नमस्कार मंडळी, आज आपण चाललो आहोत आळते येथील अत्यंत पुरातन असलेले श्री क्षेत्र रामलिंगचे दर्शन घेण्यासाठी. प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेली अशी ही भूमी आहे. आता आपण मंदिराजवळ आलो आहोत. हे आहे मंदिराचे बाह्य प्रवेशद्वार. हे प्रवेशद्वार मजबूत दगडांनी बांधलेले आहे. या प्रवेशद्वारातून आत आल्यावर मोठे कुंड दिसते आणि या कुंडाच्या भोवती सप्तऋषींची मंदिरे आहेत. आता आपण गुहेमधील असलेले गर्भगृहातील शिवलिंगाचे दर्शन घेऊयात. हे सभागृह जे दिसते आहे ते राजश्री शाहू महाराजांनी बांधले आहे. आतमध्ये गाभाऱ्याच्या बाहेर दोन नंदी आहेत. येथील बांधकाम हेमाडपंथी शैलीनुसार केले आहे. या खांबावर सुंदर रेखीव नक्षीकाम आहे. या दगडी चौकटीमधून आत प्रवेश केल्यावर घंटा लागते व त्याच्याच खाली श्री हनुमानांची मूर्ती आहे. पुढे गेलो की आतमध्ये पाण्याचा कुंड आहे. या गुहेमध्ये कायम पाणी पाझरत असते. पूर्वी लोकांना या कुंडामधून आत शिवलिंगाचे दर्शन घ्यावे लागत होते. आता येथे लोखंडी ब्रिज तयार केला आहे, त्यामुळे दर्शन घेणे सहज शक्य झाले आहे. येथील shivling प्रभू रामांनी स्थापित केले आहे, त्यामुळेच याला Ramling म्हणतात. येथे प्राचीन गणेश, पार्वती देवी, वीरभद्र यांच्या मूर्ती आहेत. प्रभू रामचंद्रांनी गुहेमध्ये प्रार्थना करून शिवलिंगाची स्थापना केली. त्यांनी पूजेसाठी बाण मारून गंगा, यमुना, सरस्वती या त्रिवेणी धारा सुरू केल्या. या तिन्ही धारा बारा महिने चोवीस तास अखंड शिवलिंगावर पडत असतात. आता आपण सप्तऋषींच्या मंदिराकडे चाललो आहोत. या मंदिराच्या समोर कुंड आहे. या सात मंदिरांच्या आकारामुळे व रचनेमुळे हे ठिकाण एकत्रितपणे अतिशय आकर्षक दिसत आहे. आता आपण प्रभू रामचंद्रांनी जेथे बाण मारला ती जागा पाहूया. आतील शिवलिंगावर पाणी पडावे म्हणून श्री रामचंद्रांनी येथे बाण मारला. येथे गंगा, यमुना आणि सरस्वती या नद्यांमधले पाणी बाहेर आले. समोर पाण्याच्या त्रिवेणी धारा दिसत आहेत. गाभाऱ्यातून बाहेर आलो की डाव्या बाजूने वर जायला पायऱ्या चालू होतात व उजव्या बाजूने पुन्हा आपण मंदिरापर्यंत पोहोचतो, म्हणजे एक प्रदक्षिणा पूर्ण होते. या वाटेवर मध्येच जागोजागी जुन्या बांधकामाचे सभामंडप आहेत. या ठिकाणी बरीच मंदिरे लागतात. काही समाधीस्थळ आहेत व काही shivling आहेत. जेथे श्रीरामांचे पदस्पर्श झाले तेथे आपली वानरसेना नसेल तर नवलच. या क्षेत्रात अनेक पुरातन मंदिरे आहेत. हे ठिकाण एक जागरूक देवस्थान आहे. येथे श्रावणात महाशिवरात्रीला भाविकांची संख्या जास्त असते. येथील पुरातन बांधकाम आणि निसर्गरम्य परिसर यामुळे हे ठिकाण खूप सुंदर दिसते. हा प्रदक्षिणा मार्ग पूर्ण दगडांनी बनलेला आहे. प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीला प्रणाम करून आम्ही आता परतीचा मार्ग धरतो.